Sangli Sharad पवारांच्या राष्ट्रवादीतून महाराष्ट्र संस्कृती बचाव मोर्चा काढण्यात येणार आहे. कर्मवीर चौकातून या मोर्चाला सुरुवात होईल. Rajaram Bapu Patil आणि जयंत पाटलांवरील वक्तव्याच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात येणार आहे. यावेळी खासदार, आमदारांसह महाविकास आघाडीचे नेते देखील या मोर्चात सहभागी होणार आहेत. या मोर्चाच्या तयारीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय पाटील यांनी.
गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्यामुळे आज राष्ट्रवादीतर्फे निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. आपण आता पाहू शकता की Sangli च्या या स्टेशन चौकामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र संस्कृती मोर्चाचा समारोप होणार आहे. Sangli मध्ये पुष्पराज चौकातून या ठिकाणी 1 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. या मोर्चासाठी राष्ट्रवादीचे आमदार आणि खासदार या ठिकाणी सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर महाविकास आघाडीचे नेते सुद्धा या मोर्चासाठी सहभागी होणार आहेत. गोपीचंद पडळकर यांनी केलेले वक्तव्य याच निषेधात गेल्या 2-3 दिवस झालं राष्ट्रवादी चांगलीच पेटून उठलेले आहे. अनेक ठिकाणी आंदोलन केले जात आहेत आणि आज महाराष्ट्र संस्कृती बचाव हा मोर्चा या ठिकाणी काढण्यात येणार आहे. त्या दुपारी 1 वाजता या मोर्चाला सुरुवात होणार आहे. याची जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. मात्र गोपीचंद पडळकर यांच्यावरती कारवाई करावी, महाराष्ट्राची संस्कृती बचाव असे मुद्दे घेऊन या ठिकाणी या मोर्चाला सुरुवात होणार आहे. कॅमेरामॅन सुजितसह Vijay Patil, Saam TV news, Sangli.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.